आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांसाठी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा याबाबत ड्राईव्हवर जे काही आपणास काम करायचं आहे या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ड्राईव्ह या ॲपवर आपण कशा पद्धतीने डॉक्युमेंट्स अपलोड करावे, त्या ठिकाणी अपलोड करताना डॉक्युमेंट्स काही कारणास्तव अपलोड होत नाही यासाठी कोणती सेटिंग करावी या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हे सगळं काही समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. स्कॉपबाबत आपण स्वयंमूल्यांकन करत असताना त्या ठिकाणी आपणास पुरावे म्हणून ड्राईव्ह या ॲप्लिकेशनवर अपलोड केलेल्या डॉक्युमेंटची लिंक त्या ठिकाणी पेस्ट करायची असते. अर्थात स्वयंमूल्यांकन करताना त्या स्तराला निवडून ज्यावेळेस आपण पी डी एफ फाईल बनवतो अशावेळेस त्या पी डी एफ फाईलला म्हणजेच त्या मानक क्रमांकाला आपणाला ड्राईव्ह या ॲप्लिकेशनवर आपण कशा पद्धतीने फोल्डर बनवून अपलोड करावे आणि त्या ठिकाणी कोणती सेटिंग करावी, त्याचप्रमाणे अपलोड करत असताना त्या ठिकाणी Document Upload होत नाही, सो अशावेळेस कोणती सेटिंग आपणास करणं गरजेचं आहे या सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास आपल्या लॅपटॉपमध्ये ड्राईव्ह हे ॲप ओपन करावं लागेल. बघा, या ठिकाणी मी हे ड्राईव्ह ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. आपण हेच काम मोबाईलवर देखील करू शकणार आहात. सो मोबाईलवर कशा पद्धतीने करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलवर आपण जे मानके त्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे पुरावे पी डी एफ स्वरूपात जेव्हा अपलोड करतो अशावेळेस बऱ्याच शिक्षकांकडून ते अपलोड केल्यानंतर अपलोड होत नाही, ते फक्त सर्चिंगला दाखवते. सो यासाठी एक सेटिंग आहे, ही कशा पद्धतीने करायची आहे ती देखील आपण, अ, पुढे प्रॅक्टिकली पाहणार आहोत. तत्पूर्वी या लॅपटॉपवर आपण ड्राईव्ह ॲप्लिकेशन हे गुगलवरून सर्च करून या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. अर्थात आपण साइन इन करायचं आहे, म्हणजेच आपल्याला आपलं जे काही ड्राईव्ह नावाचं ॲप्लिकेशन आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. यानंतर प्रथम पहिलं काम आपल्याला करायचं आहे, ड्राईव्हवर पहिल्यांदा आपल्याला फोल्डर बनवायचं आहे. मग आता हे फोल्डर बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी न्यू नावाचा हा एक टॅब आहे, यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा न्यू फोल्डर म्हणून हा पहिलाच ऑप्शन आपल्याला दिसेल. मी पुन्हा एकदा त्या टॅबला क्लिक करतो. यानंतर या ठिकाणी आपणास S Q double A F SQAAF हे नाव या ठिकाणी देऊन क्रिएट या टॅबला क्लिक करायचं आहे. बघा, क्रिएटवर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की SQAAF नावाचं हे फोल्डर या ठिकाणी तयार झालेलं दिसेल.
फोल्डर तयार झाल्यानंतर या ठिकाणी पहिली सेटिंग आपल्याला करून घ्यायची आहे, ती म्हणजे स्कॉपच्या समोर असलेल्या या तीन डॉटवर आपणास क्लिक करायचं आणि त्यानंतर या ठिकाणी शेअर नावाचा हा एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला शेअर म्हणून हा एक टॅब दिसतो, त्यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा हा एक डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी आपण जो ॲक्सेस दिलेला आहे या ठिकाणी रिस्ट्रिक्टेड आहे, हा आपल्याला चेंज करायचा आहे. यावर आपण पुन्हा क्लिक करणार आहोत आणि याला एनिवन विथ the link हा ॲक्सेस आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. मी या ठिकाणी सिलेक्ट केलं एनिवन विथ the link आणि त्यानंतर डन या टॅबला मी क्लिक करणार आहे. एवढा ॲक्सेस दिल्यानंतर या ठिकाणी कोणताही आपल्याला बदल करायचा नाही. यानंतर आपल्याला करायचं आहे डन. म्हणजे पहिलं महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ॲक्सेस देणे. या ठिकाणी पहिल्यांदा आपण फोल्डर तयार करण्याचं काम केलं. दुसरं काम केलं या ठिकाणी जाऊन आपण ॲक्सेस दिला एनिवन विथ the link. हा ॲक्सेस दिल्यानंतरच त्या ठिकाणी आपण जी लिंक पेस्ट करणार आहे हेच वरिष्ठांना त्या ठिकाणी दिसेल. हा ॲक्सेस आपण जर दिला नसेल तर त्या ठिकाणी जी आपण लिंक देणार आहोत त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून हे काम काळजीपूर्वक या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी SQAAF नावाचं हे जे फोल्डर बनवलेलं आहे याला मी डबल क्लिक करून ओपन करतो. आता या ठिकाणी एकही पी डी एफ फाईल नाही. सो जी काही आपण पुरावे मानकानुसार जी मानके आहेत त्याच्यानुसार पी डी एफ फाईल बनवले आहेत. प्रत्येक मानकाला आपण जे स्तर आहे ते सिलेक्ट केल्यानंतर त्याला अनुसरून जे पुरावे आपण त्या ठिकाणी सादर करणार आहोत, थोडक्यात त्या पुराव्याची पी डी एफ बनवणार आहोत. त्या पुराव्याला मानक क्रमांक एक, मानक क्रमांक दोन, ज्या मानकाची ती पी डी एफ आहे तो क्रमांक आणि सुरुवातीला मानक क्रमांक या पद्धतीने आपण त्या ठिकाणी रिनेम करून घ्यायचं आणि या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर फाईल अपलोड कशी करायची या ठिकाणी या फोल्डरमध्ये ते पाहूया. पुन्हा एकदा SQAAF नावाचं हे जे फोल्डर मी तयार केलं होतं त्याला या ठिकाणी ओपन केलेलं आहे. ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर डाव्या बाजूला पुन्हा न्यू म्हणून हा एक ऑप्शन येतो, मी त्यावर क्लिक करतो आणि त्याखाली पुन्हा पाहू शकतो फाईल अपलोड. फाईल अपलोड या टॅबला मी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर कुठल्या फाईल या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत त्याबाबत आपल्याला माहिती विचारली जाते, आपल्या फाईल्स कुठे आहेत ते सांगितलं जाते आणि आपण जे ज्या ठिकाणी या फाईल्स ठेवलेल्या आहेत ती पूर्ण लिस्ट या ठिकाणी पाहू शकता. बघा या ठिकाणी जे काही फोल्डर आपण बनवलेले आहेत, ज्या ठिकाणी आपल्या मानके पी डी एफ सेव्ह केलेली असेल ते आपल्याला या ठिकाणी दिसते. जसं मी डेस्कटॉपवर सेव्ह केले आहे म्हणून डेस्कटॉपवरचे माझे सगळे पी डी एफ मला या ठिकाणी दिसतात. आपण या ठिकाणी एक एक करून अथवा पूर्णतः या ठिकाणी सिलेक्ट करायचं.
एक एक सिलेक्ट केलं तरी देखील चालेल, कारण एक एक सिलेक्ट केल्याचा फायदा असा होईल की आपलं काम म्हणजे अपलोडिंगचं काम त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या पूर्ण होणार आहे आणि आपण सर्व जर घेतले तर त्याला त्या ठिकाणी अपलोड होण्यासाठी काही वेळ लागेल. मी आता मानक क्रमांक एक ची पी डी एफ ओपन करणार आहे. ओपन करणं म्हणजेच या ठिकाणी ती आता अपलोडला जाणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो मानक क्रमांक एक ही फाईल या ठिकाणी आता स्टार्टिंग अपलोड अपलोड व्हायला सुरुवात झाली आहे. अपलोड झालेलं देखील आहे. आता या ठिकाणी मानक क्रमांक एक ही पी डी एफ आलेली आहे. मला अशा सगळ्या मानकांची पी डी एफ या ठिकाणी अपलोड करायची आहे. मी पुन्हा एकदा न्यूवर जाणार, पुन्हा फाईल अपलोडवर जाणार आणि यानंतर मानक क्रमांक दोन ही पी डी एफ फाईल या ठिकाणी अपलोड करत आहे. यानंतर मी ओपनवर क्लिक करतो. या ठिकाणी आपण बघू शकतो स्टार्टिंग अपलोड आणि कालावधीतच या ठिकाणी आपली जी काही फाईल आहे या ठिकाणी अपलोड झालेली दिसेल. थोडक्यात आपण पी डी एफ फाईल या आधीच तयार करून आपल्या मोबाईलमध्ये अथवा लॅपटॉपवर सेव्ह करून घ्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण सहज पटापट आपल्या कमी कालावधीमध्ये आपण या ठिकाणी अपलोडचं काम पहिल्यांदा पूर्ण करणार आहोत. या ठिकाणी मानक क्रमांक दोन देखील ही पूर्ण झालेली आहे अपलोडिंगचं काम. सो अशा पद्धतीने स्कॉपमध्ये ह्या सगळ्या पी डी एफ फाईल आपल्याला या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. यानंतर पुन्हा मी प्रत्येक मानकाच्या समोर तीन डॉटवर जर क्लिक केलं, बघा या ठिकाणी मी पुन्हा एकदा तीन डॉटवर क्लिक करतो, पुन्हा मी शेअरकडे जातो आणि शेअरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑलरेडी आपण ॲक्सेस दिला असल्यामुळे या ठिकाणी एनिवनचा ॲक्सेस आलेला आहे, म्हणून प्रत्येक P D L P D F फाईलला देण्याची आवश्यकता नाही. आपण त्या फोल्डरला दिलं तर त्या ठिकाणी सर्व पी डी एफला तो ॲक्सेस लागू होणार आहे. सो यानंतर याप्रमाणे सर्व पी डी एफ फाईल या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर आता प्रत्येक मानकाची लिंक या ठिकाणी पी डी एफ फाईलची लिंक ही कशा पद्धतीने कॉपी करावी, तर या ठिकाणी पुन्हा मी या प्रत्येक पी डी एफ फाईलला तीन डॉट जे दिसतात त्यावर क्लिक करतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे पुन्हा एक डॅशबोर्ड येईल. बघा या ठिकाणी शेअर म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर या खाली कॉपी लिंक म्हणून हा एक ऑप्शन आहे, याला या ठिकाणी आपण कॉपी लिंक या टॅबवर क्लिक करून कॉपी करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्या त्या वेबसाईटला जाऊन त्या ठिकाणी त्या पुरावेमध्ये आपल्याला ही लिंक कंट्रोल व्ही किंवा पेस्ट करायची आहे आणि त्यानंतर आपलं या ठिकाणी काम पूर्ण होणार आहे. म्हणजेच फोल्डर कसं तयार करावं, फोल्डरला ॲक्सेस कसा द्यावा, या ठिकाणी पी डी एफ अपडे अपलोड कशा पद्धतीने करावं, लिंक कॉपी कशा कराव्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे झालं लॅपटॉपवर. मात्र यानंतर आपण आपल्या मोबाईलवर जर ड्राईव्हमध्ये हे सगळे पी डी एफ त्या ड्राईव्हमध्ये कशा पद्धतीने फोल्डर तयार करून अपलोड कराव्यात, त्या ठिकाणी एक ऑप्शन आहे, एक सेटिंग आहे, ती बंद असेल तरच आपण त्या ठिकाणी पी डी एफ अपलोड करू शकतो, अन्यथा आपल्याला काय अडचणी येऊ शकतात हे आता आपण जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास आपल्या मोबाईलमध्ये ड्राईव्ह हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे.
लक्षात घ्या, या ॲप्लिकेशनला आपण स्कॉपकरिता ज्या ईमेल I डीने साइन इन झालेले आहात शक्यतो त्याच ईमेल I डीने साइन इन होणं या ड्राईव्हवर अपेक्षित आहे. या ठिकाणी ओपन झाल्यानंतर आपण प्रथमतः फोल्डर तयार करून घ्यायचा आहे. फोल्डर तयार करण्यासाठी या ठिकाणी खाली उजव्या बाजूला प्लस या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी एक फोल्डर बनवणार आहोत, ज्या फोल्डरमध्ये आपल्या जे काही स्वयंमूल्यांकनाचे जे पी डी एफ आहेत हे सर्व पी डी एफ याच फोल्डरमध्ये एकत्रित अपलोड करायचे आहेत आणि यासाठी आपण फोल्डर तयार करणार आहोत. हे फोल्डर आपण फोल्डर या टॅबला क्लिक करणार आहोत. फोल्डरवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी S Q A double F SQAAF हे नाव टाकून क्रिएट या टॅबवर क्लिक करणार आहोत. आपण बघू शकतो या ठिकाणी SQAAF हे फोल्डर तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अडचण ही अनेक शिक्षकांना येते, ते म्हणजे या ठिकाणी आपण जे काही मानक्यांचे डॉक्युमेंट्स आहेत हे अपलोड केल्यानंतर हे फक्त गोल सर्च करत असते, फिरत असते, या ठिकाणी अपलोड होत नाही. मग या ठिकाणी अपलोड करण्यासाठी आपण जसे की या ठिकाणी प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फोल्डरच्या बाजूलाच अपलोड हा एक टॅब आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जी काही मानके आपल्यासमोर दिसतील त्या मानकांना आपण सिलेक्ट करणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकतो हे अपलोडिंगचं जे आहे हे फक्त गोल फिरत राहते, या ठिकाणी अपलोड होणार नाही. आता माझी या ठिकाणी अपलोड झाली आहे कारण मी ऑलरेडी ती सेटिंग ती ऑफ केलेली आहे. आपण जर ती ऑफ केली नसेल तर ती कुठे आहे हे समजून घेऊया. यासाठी मी बॅक जातो. बघा ड्राईव्हचा या ठिकाणी आपल्यासमोर हा एक मेन डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. या ठिकाणी डाव्या बाजूला जे तीन लाईन्स आहेत त्यावर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर सगळ्यात खाली सेटिंग नावाचा हा एक ऑप्शन आहे, त्यावर मी जातो. यावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात शेवटी डाटा युजेस म्हणून बघा transfer files only over WiFi, म्हणजे जे काही डॉक्युमेंट्स आहे हा जर ऑप्शन आपला ऑन असेल, हा ऑन असेल तर वायफायने आपलं नेट कनेक्ट असेल तेव्हाच ते डॉक्युमेंट्स अपलोड होऊ शकतात, अथवा आपल्या मोबाईलचं नेट चालू आहे आणि आपण त्या ठिकाणी अपलोड करायला गेलो तर ती फाईल अपलोड होणार नाही. म्हणून मोबाईलवर जर आपण स्वतःच्या नेटचा वापर करून फाईल्स अपलोड करत असतील, त्या अपलोड फाईलमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करत असतील तर त्या ठिकाणी करण्याआधी या सेटिंगमध्ये येऊन सगळ्यात शेवटचा ऑप्शन हा आपला ऑफ असावा. या ठिकाणी मी हा ऑफ करतो आणि जर आपण इतर कोणाचं वायफाय कनेक्ट करून नेट जॉईंट केलं असेल तर हा ऑप्शन आपल्याला ऑन करावा लागणार आहे. अन्यथा आपल्याच मोबाईलचा नेट वापरून आपण जर अपलोड करत असाल आणि हा ऑप्शन ऑन असेल तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स हे अपलोड होत नाहीत. म्हणून मी या ठिकाणी ऑफ करतो, पुन्हा ओके, आणि यानंतर मी पुन्हा स्कॉपमध्ये येऊन या ठिकाणी सगळी जी काही मानकं आहेत ही या ठिकाणी येऊन अपलोड करण्याचं काम व्यवस्थितरित्या करणार आहे. सो या पद्धतीने बाकीच्या ज्या काही गोष्टी लॅपटॉपवर आपण ड्राईव्ह ॲप्लिकेशन पाय मध्ये पाहिल्या, सेम प्रोसेस आपल्याला या ठिकाणी याच यामध्ये करा करता येऊ शकते. या ठिकाणी स्कॉपमध्ये तीन डॉटवर गेल्यानंतर पुन्हा या ठिकाणी शेअर यावर जाऊन आपल्याला ॲक्सेस चेंज करण्यासाठी पुन्हा एकदा मी या टॅबवर क्लिक करतो, not not शेअरवर, आणि रिस्ट्रिक्टेड आहे त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा क्लिक केल्यानंतर any one with the link या टॅबला मी सिलेक्ट करतो. सो ॲक्सेस देण्याचं काम मोबाईलवर आपण या पद्धतीने करणार आहोत. म्हणजेच आपण जर त्या पी डी एफमध्ये अपलोड करत असताना ते फक्त सर्च करत असेल, गोल फिरत असेल, तर अशावेळेस आपला हा एक ऑप्शन सेटिंगमध्ये जाऊन सगळ्यात शेवटी हा ऑप्शन बंद आहे की नाही याची खात्री करा आणि त्यानंतरच आपण त्या ठिकाणी आपलं काम व्यवस्थितरित्या स्कॉपमध्ये अपलोडिंगचं पूर्ण करू शकता. आणि यानंतर त्या प्रत्येक पी डी एफची लिंक कॉपी लिंकवर क्लिक करायचं या ठिकाणी आणि त्यानंतर ती लिंक त्या ठिकाणी वेबला जाऊन पेस्ट करायची आहे. सो अशा पद्धतीने आपण आपलं काम हे पूर्ण करायचं आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चित समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.